मराठी मनोरंजन सृष्टीतील अतिशय सुंदर आणि लाघवी अशी अभिनेत्री शिवानी रांगोळे. बनमस्का, शेजारी शेजारी या मालिकेमुळे शिवानी रांगोळे घराघरात पोहोचली. शिवानीने अनेक मालिका, चित्रपट, नाटकांमध्ये देखील काम केलंय. सांगा तू आहेस ना आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या तिच्या गाजलेल्या मालिका. काही महिन्यांपूर्वीच ज्येष्ठ अभिनेत्री मृणाल कुलकर्णी यांच्या मुलाशी म्हणजेच अभिनेता Virajas Kulkarni सोबत शिवानीने आपली लग्नगाठ बांधली आहे. सध्या श्रावण महिना चालू आहे आणि श्रावण महिना म्हटलं की अनेक सणवार आले, उत्सव आले आणि भरपूर मौज मजा, आणि त्यातही मंगळागौर म्हटली की नववधूंसाठी एक विशेष आनंदच. अलीकडेच अभिनेत्री शिवानी रांगोळीची मंगळागौर पार पडली आहे. शिवानीने तिची मंगळागौर अत्यंत घरगुती पद्धतीने अगदी मोजक्या लोकांच्या उपस्थितीत साजरी केली. मंगळागौर पूजेसाठी हिरव्या रंगाची पैठणी, हातात कंगन, गळ्यात मंगळसूत्र आणि केसात गजरा अशा महाराष्ट्रीयन पेहरावात शिवानी अत्यंत सुंदर दिसत होती.
आज आपण अशा सेलिब्रिटीच्या घरी जाणार आहोत, तिचं नुकतंच लग्न झालंय आणि तिची ही पहिलीच मंगळागौर असणार आहे. तर माझ्यासोबत कनेक्ट राहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. So let's go.
देवीची मूर्त आहे. मनोभावे पूजा केली, त्याला देवी प्रसन्न झाली. वर माग म्हणाली, घरदार आहे, गुरढोर आहे, धनद्रव्य आहे, पोटी पुत्र नाही म्हणून दुःखी आहे. देवी म्हणाली, तुला संततीचं सुख नाही, मी प्रसन्न झाले आहे तर तुला देते.
नुकतीच शिवानीची मंगळागौर पार पडली आहे आणि तिचा हा स्पेशल लुक तुम्ही पाहत असाल, अगदी अप्रतिम दिसते, खूप सुंदर दिसतेय. काय सांगशील तुझ्या लुकबद्दल?
तू म्हणलीस तसं स्पेशल आहे, कारण हे मंगळसूत्र जे आहे ते मला वीणाजींनी घेतलेलं आहे, म्हणजे मृणालताईच्या आईंनी घेतलेलं आहे. आणि प्रत्येक माझा हा जो कंबरपट्टा आहे तो माझा लग्नातला आहे. परत हे कंगन जे आहे ते मृणालताईंनी दिलेले आहेत. मग काहीतरी आईनी घेतलेली साडी आहे. सो असं प्रत्येकाची इच्छा होती की मी ती ती गोष्ट घालावी, ही साडी नेसावी असं. सो ते सगळं जुळून आलंय आणि म्हणून हा लुक स्पेशल आहे.
म्हणजे सगळ्यांचा आशीर्वाद तिने तिच्यासोबत ठेवलेला आहे कशाच्या ना कशाच्या तरी रूपाने. तुझा ब्लाऊज मला पाहायचा आहे, खूप सुंदर आहे.
या ब्लाऊज बद्दल पण मी सांगते. सो हा ब्लाऊज जो आहे तो परागनी म्हणजे फ्रॅग्रन्स डिझाईन्सचा जो ओनर आहे त्यांनी हा केलेला आहे पराग आणि खूप छान तो नेहमीच माझं स्टायलिंग करत असतो. फ्रॅग्रन्स डिझाईन्सकडून मी नेहमीच मोस्टली माझे जे इव्हेंट्सचे कपडे असतात ते स्टाईल करून घेते आणि हा इतका सुंदर त्यांनी ब्लाऊज केलेला आहे. मी त्याला अजिबात काही नव्हतं सांगितलं आहे. कम्प्लिटली त्यांनी त्याची क्रिएटिव्हिटी वापरून केलेलं आहे आणि खूपच सुंदर आहे. You can see छोटं छोटं असं बरंच वर्क पण त्याच्यावर आहे. So I thank Parag Jaisinghpure for that.
नाही, आपण पाहतो शिवानी अगदीच इंडियन वेअरमध्ये खूप सुंदर दिसतीये तू आज. काय सांगशील, मंगळागौर पार पडलीये, कशी होती पूजा आणि तू याआधी कधी मंगळागौर अटेंड केली आहे का कोणाची?
नाही, मी कधीच मंगळागौर अटेंड पण केली नव्हती आणि ऑब्व्हियसली माझी पहिली मंगळागौर आहे. मजा आली मला, बऱ्याच गोष्टी नवीन कळल्या आणि मुळात मैत्रिणी भेटल्या, त्यामुळे खूप छान वाटलं.
मंगळागौर झालीये, मग उखाणा तर पाहिजेच ना, उखाण्याशिवाय मंगळागौर पूर्ण कशी होईल? एक उखाणा घेशील?
ओके. भर श्रावणात पाऊस आला जोरात, भर श्रावणात पाऊस आला जोरात, विराजसचं नाव घेते कुलकर्ण्यांच्या घरात.
शिवानी सोबत मंगळागौरीच्या पूजेमध्ये रुचा आपटे हिने सुद्धा हजेरी लावली आहे. आता आपल्यासोबत रुचा आहे. रुचा, मंगळागौरीची पूजा झाली आहे, तुझी मंगळागौर झाली की नाही लग्नानंतरची पहिली?
माझ्या मंगळागौरीच्या वेळी खूप म्हणजे त्या श्रावणात खूप रेस्ट्रिक्शन्स होती, त्यामुळे माझी झाली नाही. पण म्हणून मी आज आवर्जून आले की माझी पण एक पूजा होऊन जाईल मंगळागौरीची असा विचार करून.
मंगळागौरीची पूजा झाली आहे, मग एक उखाणा मंगळागौरी स्पेशल.
मंगळागौर झाली पहिल्या मंगळवारी, क्षितिजचं नाव घेते शिवानीच्या घरी.
अरे बापरे, खूप सुंदर.
दोघांचं नाव घेतलं ना मी.
हो ना, क्षितिज आणि शिवानी हे दोघेही आपल्याकडे झालेत आता cover.
<laughs> Thank you.
Thank you so much.